डोक्यावर विनय बंद पडलं काय? सगळ्यांनी डोक्यावर विनय छत्र घ्या. ओम नमः सिद्धेभ्यः. ओम नमः सिद्धेभ्यः. ओम नमः सिद्धेभ्यः. श्री राम कथा सुनाएंगे हम, सुनना बालक की तरह तुम. श्री शांति विद्या सन्मति के नंदन, भूल अगर हो जाए तो इस बालक को क्षमा ही कर देना, देना तुम ही तुम. श्री राम कथा सुनाएंगे, प्रभु राम उर में आएंगे. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम कहना ही होगा. दो भाइयों ने खुर्ची त्यागी, तभी रामायण है घटी. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम कहना ही होगा. अपने घर में महाभारत नहीं, रामायण की करो तैयारी. जय श्री राम जय श्री राम जय श्री राम ही कहना है. जय बोलो 24 भगवान की. देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी पार्श्वनाथ भगवान की. देवादेव मूलनायक 1008 कुंतुनाथ भगवान की. देवादेव मूलनायक 1008 बाल ब्रह्मचारी मल्लीनाथ भगवान की. सिद्धांत शास्त्र की. 20वीं सदी के प्रथमाचार्य चर्चकोती समाधि सम्राट गुरुनाम गुरु आचार्य श्री शांति सागर जी महाराज की. संत शिरोमणि आचार्य गुरु श्री विद्यासागर जी महाराज की. प्रातस्मरणीय शांत मूर्ति वासलत्नाकर आचार्य गुरुदेव श्री सन्मत सागर जी महाराज की. मम दीक्षा गुरु युवा सम्राट क्रांतिरत्न आचार्य गुरु श्री चंद्रप्रभु सागर जी महाराज की. परम पूज्य आचार्य गुरु श्री समय सागर जी महाराज की. अहिंसामय विश्व धर्म की.
भव्य जी हो, आचार्य भगवान रविसेन स्वामीजी विरचित पद्म पुराणजी या ग्रंथाच्या आधारित श्रीराम कथेचं कथन चालू आहे. आणि काल आचार्य भगवान रविसेन स्वामीजींनी जनक राजाचं हरण करण्याची कथा आपल्यासमोर प्रस्तुत केली होती. ज्यावेळी भामंडल या राजाला सीतेचं चित्र बघून इच्छा झाली की त्या सीतेबरोबरच मी लग्न करणार, माझी इच्छा आहे. आणि त्यावेळी तो चंद्रगुप्त राजा, बरोबर, मग काय चंद्रगुप्त राजा नाही, तो विद्याधर आहे. मग राजाचा आहे की विद्याधरांचा राजा आहे. तर त्या राजाच्या माध्यमातून एका दूताला पाठवून जनक राजाला हरण करण्याची सगळी व्यवस्था त्या विद्याधर राजानं लावली होती. आणि आपलं कथानक आलं होतं, एका अशा नगरामध्ये तो जनक राजा घोड्यावरनं उडी टाकून झाडाच्या माध्यमातून एका नगरामध्ये पडला आणि त्या नगरामधली अवस्था एवढी सुंदर सुंदर रमणीय सगळी अवस्था बघत होता. आणि आपली कथा आलती, ती झाडांच्या मधनं एक सुंदर असं भवन त्याला दिसत होतं. ते भवन दिसल्यानंतर त्या भवनाच्या मधून वाट काढत काढत तो गेल्यानंतर आता पुढचा प्रसंग आहे, ज्यावेळी ते सोनेरी भवन, त्याच्या पायऱ्या कसल्या होत्या, हिऱ्यांच्या. ते विहीर बी झाले, आता हे पायऱ्याचे बी चालू आहे, विसरतेच वाटतं लय जण. तर ते सगळं बघितल्यानंतर आता त्यातनं वाट काढून ज्यावेळी त्या भवनाकडे तो प्रवेश करतोय, ज्यावेळी त्या भवनामध्ये त्यानं प्रवेश केला आणि भवनामध्ये गेल्यानंतर आत प्रवेश केल्यानंतर आत सुद्धा कोण नव्हतं, परंतु तिथं आत गेल्यानंतर त्याचं मन एवढं प्रफुल्लित, आनंदित आणि प्रसन्न बनलं, कारण की ते भवन होतं ते जिनेंद्र भगवंतांचं भवन होतं आणि जिनेंद्र भगवंतांची प्रतिमा, उत्कृष्ट प्रतिमा तिथं विराजमान होती. हे बघितल्यानंतर त्यांचं अंतरंग मन इतकं प्रसन्न झालं की निश्चित रूपानं मगाच्यानं जे मी विचार करत आहे, जे हुरहुर माझ्या मनात चालू होती ते आता मिटले. जिनेंद्र भगवान माझ्या साक्षात पुढ्यात आहे. तो जातोय, भगवंतांचे अष्टप्रातिहार्य अष्टमंगल द्रव्यानं सहित विराजमान भगवान आणि त्या भगवंतांची रत्नाची प्रतिमा, ती सुंदर प्रतिमा बघितल्यानंतर, ते सुंदर रूप मनोहर बघितल्यानंतर त्याची एक भावना होते की भगवंतांच्या चरणात जाऊन नमोस्तु नमोस्तु आणि नमोस्तु केल्यानंतर तिथं जाप सगळ्या गोष्टी करतोय. आणि त्याच वेळी काय होते, ज्यावेळी त्याने दर्शन करून तिथं राहिलाय त्यावेळी जो दूत चपलवेग नावाचा दूत ज्यानं घोड्याचं रूप घेतलं होतं, तो चपलवेग नावाचा दूत तो आपल्या राजाजवळ जातोय आणि त्या विद्याधर राजाला म्हणतोय की मी सगळी व्यवस्था त्या जनकाला हरण करून एका मंदिरात आणून ठेवलेलं आहे आणि तुम्ही तिथं जाऊन आता तुमची व्यवस्था लावू शकताय. आता तो विद्याधर राजा सगळी तयार करतोय, हत्ती घोडे बँड सगळं वाजाप सगळं वाजंत्री सगळ्या गोष्टी घेऊन त्या मंदिराच्या दिशेनं त्या भवनाच्या दिशेनं तो प्रयाण करतोय. आणि आता जनक राजाच्या मध्ये ते ज्यावेळी बँड हत्ती घोडे यांचं सगळं तो आवाज वगैरे कानावर पडायला चालू झाल्यानंतर आता परत जनक राजाच्या अंतरंगामध्ये कुतूहल निर्माण झालं की आतापर्यंत कोण व्यक्ती दिसत नव्हता, आता हे वाजंत्री या सगळ्या गोष्टी म्हणजे निश्चित रूपानं बरेच व्यक्ती इथे यायला लागल्यात. तो भिवून ज्यावेळी भगवंतांचं सिंहासन एका कडेला होतं त्या सिंहासनाच्या मागच्या जायला तिथे जाऊन लपून बसतोय. लपून बसल्यानंतर तो जो विद्याधर राजा आहे तो विद्याधर राजा सगळी वाजंत्री वाजवत घेऊन येतोय आणि तिथं मंदिरामध्ये आल्यानंतर भगवंतांचं दर्शन करण्यासाठी तो उद्युत होतोय आणि भगवंतांची प्रतिमा नयन मनोहर अशी प्रतिमा, त्या प्रतिमेला बघून तो नमोस्तु दर्शन करण्याचा ज्यावेळी पुरुषार्थ करत असतोय, दर्शन केल्या केल्या जनकाच्या मनामध्ये भीती सगळी नष्ट होत्या. यानं जिनेंद्र भगवंतांचं दर्शन केले म्हणजे तो आपल्याला बाधा पोचवणार. तो तिथनं हळूच बाहेर येतोय. बाहेर आल्या आल्या आता हा विद्याधर राजा जनकाला बघितल्यानंतर म्हणतोय, अरे तुम्ही कोण, कुठून आला? त्यावेळी तो जनक राजा सांगतोय, मी मिथिलाचा नरेश जनक आहे आणि कोणता तरी एक सुंदर दिसणारा घोडा होता, त्या घोड्यानं माझं हरण केलं आणि मला इथं आणून सोडलेलं आहे आणि या मंदिरामध्ये आहे. त्यावेळी तो त्यांना जय जिनेंद्र करतोय. कोण? विद्याधर जय जिनेंद्र करतोय. त्यांना विचारतोय की तुमची अवस्था सगळी ही कशी बनली? त्यावेळी तो सांगतोय, त्या घोड्यानं माझा हरण करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी मी त्या घोड्यानं उडी टाकली आणि एका झाडावर पडून झाडावरनं खाली आल्यानंतर त्या नगरीत प्रयाण करत करत या मंदिरापर्यंत मी पोहोचलो.
त्यावेळी तुम्ही मिथिलेचे नरेश जनक आहात, तुमच्या बऱ्याच गोष्टी मी ऐकल्यात. तो विद्याधर आताच म्हणालाय, तुमच्या बऱ्याच गोष्टी ऐकल्या, तुमची एक गोष्ट अशी बी ऐकल्या की तुमची सुंदर कन्या सुद्धा आहे. जनक म्हणतोय होय. त्यावेळी होय म्हणल्यानंतर आता विद्याधराच्या मनात, त्या विद्याधराच्या राजाच्या मनात जे होतं तो म्हणतोय की माझी इच्छा आहे की माझा जो मुलगा भामंडल आहे त्याला तुमची कन्या तुम्ही द्यावी आणि त्या कन्येबरोबर माझ्या मुलग्याचं आणि त्या कन्येचं लग्न लावून द्यावं अशी माझी इच्छा आहे. त्यावेळी तो जनक राजा थोडा वेळ स्तब्ध राहतोय आणि त्या विद्याधर राजाला उत्तर देतोय की हे विद्याधर राजन, मी संकल्प बांधलेला आहे की दशरथाचा पुत्र श्रीराम, या श्रीरामाबरोबर माझ्या कन्येचा विवाह मी करून देणार आहे, ही माझ्या मनामध्ये मी संकल्प बांधलेला आहे. त्यावेळी तो विद्याधर राजा म्हणतोय, श्रीराम एक तुच्छ व्यक्ती, तो विद्याधर म्हणतोय एक तुच्छ व्यक्तीबरोबर तुम्ही लग्न लावण्यासाठी एका विद्याधरचं जे म्हणणं आहे तो तुम्ही स्वीकारण झालंय. त्यावेळी परत आणि म्हणतोय तो जनक राजा, त्याच्या मागं मोठं कारण आहे, त्यामुळं मी दशरथाच्या पुत्राला श्रीरामालाच माझी कन्या देणार आहे. त्यावेळी परत विद्याधर राजे माणसांची आणि विद्याधरांची तुलना करायला चालू करतात की माणसं असे असतात, विद्याधर असे असतात, विद्याधरांजवळ एवढ्या कला आहेत, एवढी संपत्ती आहे, एवढं सगळं आहे, माणसांच्या जवळ काय आहे? तरी सुद्धा जनक राजा म्हणतोय तुम्ही कितीही काय सांगितलं तर एका कारणास्तव मी माझ्या मनामध्ये संकल्प बांधलेला आहे की माझी पुत्री आहे, ती पुत्री मी दशरथाचा पुत्र श्रीरामालाच देणार आहे, दुसऱ्या इतर कुठल्याही व्यक्तीला मी देणार नाही, असा संकल्प माझ्या मनात मी बांधलेला आहे. हे ऐकल्यानंतर त्याचं कारण काय आहे असं तो विद्याधर राजा विचारतोय, तुम्ही का रामाला तुमची कन्या देणार असं संकल्प बांधून ठेवलाय? तर तो म्हणतोय की ज्यावेळी मी राज्य करत असताना, माझं राज्य करत असताना मी अतिशय सुखपूर्वक आनंदानं प्रसन्न चित्त होऊन माझं राज्य करत असताना म्लेंच माझ्या राज्यामध्ये म्लेंचांनी प्रवेश केला आणि सगळं राज्य उद्ध्वस्त करून एक एक राज्यानं जिंकण्याचा प्रयत्न त्या म्लेंचांनी केला आणि ते एक एक राज्य जिंकत होती आणि सगळ्या माझ्या राज्यातील सगळ्या नगरांचा विध्वंस करत होते. एवढे भयानक ते म्लेंच होते, एवढे घातक ते म्लेंच होते की त्यांना साक्षात स्वर्गातले देव सुद्धा जिंकू शकत नाहीत अशी पराक्रमी ते म्लेंच होते, त्या म्लेंचांचा पराभव करण्याचं काम दशरथाचा पुत्र श्रीराम आणि त्यांचा बंधू श्री लक्ष्मण या दोघांनी करून आमच्या दोघांच्या भावांचा प्राण वाचवण्याची किमया सुद्धा त्या दोघांनी केल्या. म्हणून मी माझ्या मनामध्ये संकल्प बांधलाय की माझी पुत्री मी कुणाला देणार असेल तर दशरथाचा पुत्र श्रीरामालाच माझी पुत्री देणार नाही, दुसऱ्या कुणाला देणार नाही. हे सगळं म्हणल्यानंतर सगळे विद्याधर जे राजे आलते त्या राजाबरोबर दुसरे बी राजे होते, ते विद्याधर सगळे आलते, ते जोर जोरात ओरडू लागले, मानवांच्यात कोणती शक्ती आहे, मानव काय नाहीत, मानव तुच्छ आहेत, अमुक आहेत तमुक आहेत, वरडायला चालवले, सगळ्या घोषणा चालवल्या, सगळे बोलले आहेत. परंतु जनक राजा स्तब्ध तिथं तसाच राहिलाय, तो कोणताही एक शब्द मनातून काढेना, काही झाले तर काही नाही. ते सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर जरा थोडा त्यांचा जो कल्लोळ चालू आहे तो कल्लोळ थांबल्यानंतर परत आणि जनक राजा त्या विद्याधर राजाला म्हणतोय की तुम्ही कितीही काही म्हणला, मी माझ्या मनातला संकल्प तीन काळात कधीही तोडणार नाही. माझा संकल्प आहे की माझी कन्या मी दशरथ पुत्र श्री रामालाच देणार आहे. हे झाल्यानंतर आता विद्याधरांच्या मनामध्ये वेगवेगळे संकल्प विकल्प चालू झाले आणि त्या संकल्प विकल्पच्या माध्यमातून विद्याधर आता पुढच्या अवस्थेमध्ये काय करणार आहेत हे आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. विद्याधरांची जी अवस्था आहे आता इथपर्यंत पोहोचलेली आहे, विद्याधरांची ही अवस्था झालेली आहे. परंतु जनक राजानं मनामध्ये ठाण मांडले आहे की माझी पुत्री मी कुणाला देणार आहे तर माझा मित्र दशरथ त्याचा पुत्र श्रीरामालाच देणार आहे. आता विद्याधर पुढच्या अवस्थेमध्ये काय करणार आहेत हे आचार्य भगवान रविसेन स्वामीजी पद्मपुराणच्या माध्यमातून श्रीराम कथाच्या माध्यमातून उद्याच्या भागामध्ये सांगणार आहेत. ते उद्याच्या भागामध्ये आपण ग्रहण करूया. मी एवढेच भाव करतो की याच्या माध्यमातून तुम्हाला कळत असेल, एक कर्मसिद्धांत आजच्या रामकथेतून तुम्हाला प्राप्त झाला असेल की आम्ही आमच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रसंगात, कुठल्याही अवस्थेला आणि कुठल्याही स्थितीला असून दे, परंतु आमच्या मनामध्ये बांधलेला संकल्प कधी तीन काळात तोडायचं नाही. जर हे एक कर्म सिद्धांत आम्ही जीवनामध्ये घेतलो तर या पद्मपुराणप्रमाणे श्रीराम कथाप्रमाणे आमचं जीवन सुद्धा पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. हा एक संकल्प बांधून आजच्या दिवशी जावा, निश्चित रूपानं तुमचं या जीवनात कल्याण होईल. आणि उद्याच्या भागामध्ये आपण बघूया की आणि काय काय परिस्थिती निर्माण होते, कारण की रोज परिस्थिती बदलाल्या, त्या परिस्थितीमध्ये काय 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 होते हे उद्या कळेल तुम्हाला. त्यामुळं उद्याच्या भागामध्ये आपण बघूया आचार्य महाराजांनी काय सांगितलंय. मी एवढीच भावना करतो, एक कर्मसिद्धांत संकल्प बांधलेला कधीही सोडणार नाही, हा संकल्प मनातून इथनं घेऊन जावा. आणि मी माझ्या वाणीला विराम देतो. जय बोलो आचार्य भगवान श्री सन्मत सागरजी महाराज की. सुख के सब साथी दुख में ना कोई, मेरे राम मेरे श्याम, तेरा नाम एक साचा दूजा न कोय, मेरे राम मेरे राम. विद्यासागर की गुण.